News Maharashtra K9, आवाज जनतेचा. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे यावर्षी सुद्धा एक गाव एक जयंती या संकल्पनेतून धामणगाव शहराची ओळख आहे आणि शिवजयंती आणि भव्य मिरवणूक विठ्ठल रुक्माई मंदिर दत्तापूर येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. तसेच रयतेचा राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती फार थाटामाटात साजरी करण्यात आली असून त्यामध्ये विशेष आकर्षण वाराणसी येथील अघोरी नृत्य, विद्यार्थी ढोल पथक, बडनेरा आणि सैलानी ताशे पुसद या भव्य दिव्य शिवजयंती मिरवणुकीमध्ये दिंड्या, बँजो, डीजे आणि घोडेस्वार तसेच भजन मंडळी इत्यादी सांस्कृतिक देखावे धामणगाव रेल्वे शहरातील लोकांना पाहायला मिळाले आणि त्यांनी या कार्यक्रमाचा अतिशय चांगल्या प्रकारे लाभ घेतला. तसेच धामणगाव रेल्वे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन एक गाव एक जयंती करिता अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केले. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मिरवणूक शिवाजी चौक धामणगाव रेल्वे येथे समाप्त करण्यात आली असून दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि महिला कर्मचारी तसेच होमगार्ड यांनी शिवजयंतीकरिता चोख बंदोबस्त केला आणि अमरावती ग्रामीण येथील SF police तैनात होते. News Maharashtra K9 साठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.